सातारा येथील माची पेठेत झालेल्या भीषण स्फोट प्रकरणी सातारा शहर पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांना न्यायालयाने 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. संबंधितांनी स्फोटक पदार्थ जवळ बाळगून दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण केला असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. शाहिद पालकर, तरबेज पालकर अशी पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. अदालत वाड्याशेजारी असणाऱ्या माची पेठेतील एका दुकानात बुधवार 2 रोजी दुपारी 1:30 वाजता भीषण स्फोट झाला. या स्फोटात मुजम्मिल पालकर हे जागीच ठार झाले, तर नमाजासाठी जाणारे बापलेक या स्फोटात गंभीर जखमी झाले. या स्फोटानंतर पोलीस दलातील सर्व तपास यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. फटाक्यांच्या दारूचा हा स्फोट असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं. ज्यांनी हे स्फोटक पदार्थ आणले त्यांचा पोलिसांनी रात्री शोध घेतला. या घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी शाहिद पालकर आणि तरबेज पालकर या घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी शाहिद पालकर आणि तबरेज पालकर या दोघांना अटक केली. त्यांची रात्रभर कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर गुरुवारी दुपारी त्यांना न्यायालयामध्ये नेण्यात आलं. न्यायालयाने त्यांना 7 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या दोघांनी स्फोटक पदार्थ नेमके आणले कुठून, त्यांच्याकडे कोणताही परवाना नसताना घातक पदार्थ त्यांनी जवळ का बाळगले, या संदर्भात पोलीस त्यांच्याकडे कसून चौकशी करतायत. या प्रकरणाचा पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के हे अधिक तपास करतायत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.